हाय मायरा, कुठे चालली आहेस तू?
हाय. picnic ला.
picnic ला चालली आहे resort ला ना? कोणतं नाव काय resort चं माहिती आहे? पार्वती अंगण. हां, आणि ह्याला का घेऊन चालली आहे? हा कोण आहे?
हा आहे मी हा पिंकी.
पिंकी. अच्छा, तुम्ही सगळे पिंक पिंक आहात. तू पण पिंक आणि तो पण पिंक.
पण
वाव. हां, दाखव तुझी बॅग बघू देत ग. वाव, मस्त आहे आणि छान छान चालली आहेस तू एकदम मस्त. चला मग आता जायचं आपण पार्वती अंगणला picnic ला, सगळ्यांनी भेटायचं, एन्जॉय करायचा. चला यो.
यो
आणि काय म्हणणार? गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
Bye bye. Myra bye.
हाय हाय.
काय चरायला चालू? हा,
नको काढूच ना माझा.
असं कसं फिरायला चालल्यात ना, मग छान दिसतंय हा सगळ्या. पप्पा व तिकडे बसले. मम्मी हाय
मम्मी मम्मी मम्मी.
हाय. सगळे छान छान आहेत. आणि या दोघी चरतायत, आम्हाला देत पण नाहीत. आम्हाला द्या, द्या मला मला मला.
अगं खा लवकर. मी तर एक माझ्यासाठी घेते.
Thank you.
Hello friends, welcome to Mayra's world. आज आम्ही आलो पार्वती अंगण resort ला आणि दिवाळी संपली आणि दिवाळीची सुट्टी चालू होती आणि मज्जाच मज्जा. मग म्हटलं चला फिरायला जाऊया. मग मायरा आणि बाकी आमची फॅमिली आम्ही फिरायला आलो होतो resort ला. धमाल बघायची आहे. सुरुवात आपण आमच्या रूम पासून करूया. ही आहे आमची रूम, खूप मोठी आहे ना.
हा बाळा. हो.
जवळजवळ दहा ते बारा जण या रूम मध्ये राहू शकतात, इतकी मोठी होती. आणि आम्ही होतो नऊ जण. ही बघा, ही अशी एकदम ह्यूज अशी रूम आहे. छान आहे की नाही? आता बाकीच्या मंडळींना भेटायचंय, चला मग.
हा,
मैंने पहले उद्घाटन केलं. पहिला ओजस, पहिला ओजस, नंतर मामा.
कसा वाटला आवाज? खूप मोठा होता ना आमच्या मंडळींचा. आणि आम्ही सगळे छोटे छोटे पिल्ल अशी खेळत होतो. खूप मस्त वाटत होतं, एकदम फ्रेश फ्रेश फ्रेश.
चला भजी आली, भजी भजी गरमागरम. अरे वाव, घ्या.
तुम्ही तिथे दोन्ही.
झाले.
ही बाई इथे.
चला, पेट पूजा तर झाली, मग आम्ही सुरुवात केली खेळायला. संध्याकाळचा आम्ही resort ची टायमिंग घेतला होता. आम्ही चेकिंग पाच वाजता केलं, त्यामुळे गेल्या गेल्या पेटूपूजा झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी चुल्यावर झुलायला लागलो. आणि त्यानंतर स्विमिंग कॉस्ट्युम घालून मी माझ्या मामासोबत पाण्यामध्ये धमाल मस्ती करायला लागली. आणि हे सगळे माझे सगळे कझिन आहेत. हा माझा मामा, हा दुसरा मामा. <laughs> आम्ही मजा केली खूप. आणि हा आमचा नाईट व्ह्यू resort चा कसा वाटला? छान आहे ना? मस्त असं ह्यूज, खूप मोठं. आणि आमची बाकीची मंडळी काय करतायत बघूया. चला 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 चला. इथे डान्स चालू आहे लेडीज ते. आणि मी कुठे आहे? अरे अच्छा, मी तर नाही आहे याच्यात. हो, कारण मी एका ठिकाणी लपून बसली होती. कुठे ते आपण बघूया. ही आमची जानू दीदी आम्हाला सगळ्यांना डान्स शिकवत होती. कसा वाटला या सगळ्या लेडीजचा डान्स तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स मध्ये सांगा. हा, मस्त करते ना. आणि मी कुठे आहे बरं? ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा. मी अशी लपून बसली होती पाण्यामध्ये. <laughs> माझ्या मामासोबत मी मज्जा करत होती, कारण मला पाण्यातच खेळायचं होतं. ही आमची नाऊबाई, ही माझी बहीण आहे आणि ही पण मस्त मज्जा करत होती माझ्यासोबत. आणि हा एवढा मोठा पूल, आम्हाला छोट्या छोट्या पिल्लांसाठी एक छोटूसा पूल होता साईडला जागा, आणि तिथे त्या साईडला मोठा पूल होता. आणि सगळीकडे मस्त लाईट्स, नाईटला छान वाटत होतं. आणि मी आणि नाव्या काय पाण्यातून बाहेर येत होतो, आणि सोबत आमचा मामा पण. <laughs> त्यानंतर या लेडीज यांचं तर नुसतं डान्स चालू होता इथे. आणि आता गरबा चालू झाला होता आणि त्याच्यात माझा पप्पा पण मध्ये मध्ये नाचत होता, माझे मामा पण नाचत होते आणि सगळ्या मावश्या, आजी सगळ्या डान्स करत होत्या. सगळ्यांनी खूप धमाल केली हा. खरंच खूप छान resort आहे, तुम्ही इथे येऊन बघा. मी तुम्हाला सांगेन हा या resort बद्दल नंतर. त्यानंतर पुढे जाऊया. हा बघा, हा काय, हा तर नागिन डान्स आहे. कोण करताय माहितीये? हे माझ्या आजी करतायत. हा, माझ्या आजी, मामी सगळे ते डान्स करत होते. मावशी पण होती त्याच्यात माझी. अरे बापरे. आणि मग आमचा वेळ आली गेमची. आमच्या छोट्या छोट्या पिल्लांचे काही गेम घेतले.
ट्रायल झाला.
नाही, ते नाही पर्यंत.
पिल्लांचे गेम झाल्यावर पिल्लांच्या मम्मीचे पण गेम घेतले. <laughs>
ही सर्व्हिस भारी आहे.
त्यानंतर पिल्लांच्या पप्पाचे, आजोबांचे पण गेम घेतले. सगळी मंडळी छोटी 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 झाली होती. लहान मुलांसारखे तळ्यात मळ्यात खेळत होते आणि ते बघताना ना मला खूप गंमत वाटत होती.
चप्पल राहिली.
उडी मारायची.
त्यानंतर माझे आमचे वेगळे गेम घेतले. काय होता माहितीये गेम? एका मिनिटामध्ये जो कोणी एवढे सारे रब्बर काढेल स्ट्रॉने तो जिंकणार. आणि सुरुवात झाली ओजस दादापासून. ओजस दादाने भरपूर भरपूर पटापट पटापट काढले. मग मात्र मला टेन्शन यायला लागलं, आता मी जिंकणार की नाही? दादा तर माझ्यापेक्षा मोठा आहे आणि त्याने मस्त मस्त सगळे पटापट पटापट रबर काढलेले आहेत. अरे अच्छा, आता आरुष दादा आहे. <laughs> आणि आरुष दादाने पण छान छान काढले. आणि मग वेळ आली माझी. मम्मा मला सांगत होती स्ट्रॉ फक्त तोंडाने पकडायचा, पण मला काही तो नीट जमत नव्हता. मी मध्ये मध्ये हात लावत होती. हा, पण मी पण छान छान रबर काढले बरं का, मस्त मस्त. आणि माझे टोटल थर्टीन रबर मी काढले. वाव, मस्त ना. आणि मध्ये मध्ये मी चिटिंग पण करत होती हा, असे हात लावत होते <laughs> स्ट्रॉला, जे अलाउड नव्हतं, पण आम्ही छोटे आहोत ना म्हणून आम्हाला दिलं. आणि त्यानंतर वेळ आली नाव्याची. नाव्या पण ट्राय करत होती आणि ती पण छान छान खेळली.
छोटीशी नाव्या पण मस्त खेळत होती. आणि त्यानंतर आम्ही असे भरपूर गेम खेळलो, पुढे बघत राहा. त्यानंतर वेळ आली जानू दीदीची आणि जानू दीदी तर काय पटापट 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 रबर काढत होती. बाप रे. आणि मग आली भारवी दीदीची वेळ. भारवी दीदी पण मस्त खेळत होती. छान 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 सगळी मुलं आम्ही छान खेळत होतो. आमच्या छोट्या मुलांसाठी वेगवेगळे गेम ठेवले होते. पुढे पण आहेत, जास्त जाऊ नका कुठे, इथेच थांबा आणि माझा पूर्ण video बघा.
Yes, Papa.
त्यानंतर मी गाणं म्हटलं.
Eating sugar, no Papa. Telling lies, no Papa. Opening mouth, ha ha ha.
ए
रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये रे पाऊस, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा.
अर्ध बोल, अर्ध बोल. चांगलं पिक्चरचं गाणं बोल कोणतं.
How I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky.
In the sky ये.
Papa, eating sugar, no Papa. Telling lies, no Papa.
तर हा पण गेम होता. हा गेम खेळताना मी थोडी घाबरली. मी म्हटलं मला नाही जमणार. मग माझे बाकीचे दादा आणि दीदी हा गेम छान छान खेळले बरं का. आणि कोण जास्त फुगे फोडतंय नीट बघा लक्ष देऊन आणि तुम्हीच सांगा कोण आहे विनर.
ए, सेकंदला कोणी लावला? सेकंदला कोणी लावला? हा. अरे अरे, स्टॉप स्टॉप स्टॉप.
खूप दमलो. मग पेटू पूजेची वेळ आली आणि हे असं मस्त चिकन होतं आमच्या आवडीचं आणि सॅलड आणि भाकरी होती तांदळाची, जी माझी खूप फेवरेट आहे हा. आणि भात होता, वरण होतं, पण मी मात्र भाकरी आणि चिकनच खाल्लं. आणि हे सगळे मस्त दमले होते, भरपूर खेळून खूप दिवसांनी खेळले होते ना. कळलं कसं वाटतं लहान मुलांना, ते पण थकतात. आणि नंतर मग अशी मस्त गुलाबजाम आले. आणि हे काय, हे तर दमलेच नाहीत, परत गेम खेळायला सुरुवात.
ए.
थांब बाळा, काय बाळा? हा जा खेळ आता तू. थांब, त्यांना सांगते लहान मुलांना द्यायला.
काय तुम्ही पुतळे?
ओ.
चल चल, मस्त मस्त. चलो.
ओ. दोन गेले बाबू तुझे. हे मग माझ्या video मध्ये.
चलो चलो चलो.
एक जाऊन एक पुढे जाऊन टाकायचं.
ए.
दहा.
बारा.
थर्टीन.
चौदा. One five.
अठरा. नाईन्टीन. अठरा नाही, बरोबर.
Twenty one.
बावीस.
Twenty three.
एवढा वेळ. आउट आउट. हो, आउट आउट.
एकतीस.
Thirty three.
मी काय बोललो नाही.
नाही नाही, थांब थांब थांब, पण मम्मी.
थ्री.
मी थांबून थांबून बोलली.
झाले थ्री फोर.
चॉकलेट का?
वन, दोन, थ्री.
फोर. हारलेलो ना?
एक.
मग हारलेलो हारलेलो.
मामी नाही.
आउट आहे, आउट आहे.
आउट आहे.
एवढा एवढा लेट, एवढा लेट नाही.
माहित नाही मला, मामी नाही.
छब्बीस.
डेकर आली, डेकर आली.
इलेवन.
ए नाईन टेन झालं ना.
कोणी पकडलं नाही. अरे काय?
मी बोलू काय? वन.
दोन.
थ्री.
चार.
Five.
Six.
Out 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 six.
Two.
तीन. फोर.
पाच.
सिक्स. सात.
एट.
नऊ. दहा.
Out out.
Start कोण करणार? ती आउट झाली, तू कर. दोन.
थ्री.
चार.
फाय.
सहा.
सेवन.
आठ.
नाईन.
दहा.
इलेवन.
बारा.
थर्टीन.
चौदा.
फिफ्टीन.
सोळा.
कारण मला ऑड इवन.
विनर ये.
Five eight fifty eight. Six seven sixty seven.
Best five, best five.
भारी रे.
आणि यांची गेम तर चालूच होते, संपतच नव्हते. फायनली झाला आणि सकाळ झाली. मॉर्निंगला सकाळी सकाळी मी उठले, बघतो तर काय सगळ्या योगा करतायत. वाव. ही माझी आजी आहे. ही आजी सगळ्यांना योगा शिकवते आणि खूप सुंदर शिकवते हा. आणि एकदम मस्त सकाळी सकाळी योगा करत होत्या सगळ्या जणी. तुम्हाला येतो का योगा? मला ना काय काय योगाच येतात, पण खरंच छान आहे. आणि आजी एकदम मस्त मन लावून शिकवत होती. मावशी, दीदी, आजी सगळ्या करत होत्या. आणि हा बघा.
टी शर्ट घातलंय,
चार.
थंडी लागते.
पाच. रिलॅक्स.
एवढी नाही थंडी.
पाच वेळा क्लॉकवाईज, पाच वेळा अँटी क्लॉकवाईज. एक, दोन, तीन.
ते पाचशे दोघं का नाही करते?
संपले. वय झालं.
सास को बाहर निकालो. असंच बाहेर काढायचं.
माझा रिअल आहे. राक्षस असन.
दात काढ असं.
त्या
ओ वाघाची डरकाळी द्या. वाघाची डरकाळी.
ई? हा, माझ्यासाठी चांगलं आहे.
अरे रोवर भडकलं तिकडे.
रोवर घाबरला यार. वाला.
चला.
इकडे
वाटला योगा छान होता ना? Thank you आजी.
चावाले.
हा बघा, हा मामा बघा चहा द्यायला बसलाय सगळ्यांना.
चावाले चावाले ओ एक एक चहा, एक चाय.
त्यानंतर हे आजोबा, पप्पा हे लोक क्रिकेट खेळत होते. मस्त ना? काय सगळे छोटे छोटे आमच्यासारखे झाले होते आणि सगळे मजा करत होते resort ला, धमाल मस्ती मज्जा. आणि पुढे काय, मी असं ऐकलंय पुढे एक खूप छान गेम आहे, कोणता माहितीये? चमचा गोटी. आणि तो खेळ सुरुवात करणार आहे माझ्या आजीपासून. अरे वा, चला बघूया.
चालू आहे
अरे माझी आजी पण आहे.
Popeye the sailor
अरे वा वा वा, कोण जिंकतंय बघूया, कोण जिंकतंय बघूया.
man. Popeye the sailor man.
ये,
Popeye the sailor man. मावशी आली.
तर ही बघा, ही माझी मावशी पण आहे.
आत्या आत्या आली.
अरे अरे मावशी जिंक जिंक जिंक.
सायली काकी.
अरे दुसरी आजी जिंकली माझी. आणि हे काय, माझे आजोबा पण. वा वा वा, ये. आणि फायनली माझा पप्पा आला आणि तोही जिंकणार.
काका काका.
यस, मला माहिती आहे पप्पा जिंकणार. ये.
नाही नाही, मी पाहिला मेरा आहे.
गोट्या गोट्या पडल्या.
लक्ष बरोबर गोटीवर आहे, भाईचं लक्ष गोटीवर आहे.
आता आता.
सकाळ झाली आणि परत पाण्यात कुदायची वेळ झाली. <laughs> मी आणि नाव्या कंटिन्यू पाण्यात होतो. आम्हाला काही गेम बिम खेळायचे नव्हते. गेम तर आम्ही घरी पण खेळतो, पण आम्हाला इथे पाण्यातच धमाल करायची होती आणि आम्ही खूप मजा करत होतो.
रात्री पण झालं, आता सकाळी पण. आणि हा बघा पूल केवढा मोठा आहे, मस्त आहे ना. आणि त्या साईडला रेन डान्स पण होता. हे बघा, हे असं आम्ही खेळत होतो मस्त मस्त. इथे छोटे छोटे पिल्लांसाठी वेगळा पूल होता आणि इथे मोठा होता. हे बघा, ही इथे मी असं पोहायला शिकत होती मस्त मस्त.
इकडे बघा रे, हे दाखव तिला पोहायला. पकडून ठेवा. आले वा. ए अतुल, तिचा हात पकड ना, तू हात पकड ना. मायरा, हा शानू इकडे बघ, इकडे बघ. आले वा वा वा.
मी मस्त पोहायचा प्रयत्न केला आणि मला थोडं थोडं जमायला पण लागलं. मज्जा मज्जा येत होती, खूप सारी धमाल मस्ती मज्जा. कालपासून आम्ही कंटिन्यू मज्जा करतोय.
अरे वा. हा मार, पाय मार, पाय मार, पाय मार.
वाव, खरंच खूप छान आहे हा resort. तुम्ही सगळ्यांनी नक्की या या resort ला.
परत परत अतुल, स्थिर असा, स्थिर असा.
पार्वती अंगण हा resort वांगणीमध्ये आहे आणि स्टेशन पासून two point five Kilometre वर आहे.
परत परत. हा पाय मार मायरा. Very good, very good.
आणि शेअर ऑटो पण मिळते या resort ला यायला. छान छान resort आहे, खरंच या. इथे खूप सारे स्टार्टर पण होते. आम्ही जेव्हा आलो ना संध्याकाळी भजी खाल्ल्यानंतर खूप सारे स्टार्टर होते. चिकन फ्राय, चना गार्लिक, फ्रेंच फ्राईज, बोंबील फ्राय असे सगळे स्टार्टर होते. आणि नॉनव्हेज मध्ये आज काहीतरी वेगळा मेनू दिसतोय दुपारी, दुपारच्या लंचसाठी.
पाय मार मायरा, पाय मार. हा पाय मार, पाय मार, पाय मार. हा
हे बघा, मी मस्त पोहून घेतलं. मला माहिती होतं नंतर मस्त जेवण जेवायचंय, ताव मारायचंय जेवणावर.
ए इकडे बघ भारवी, इकडे बघ. हा ये ये आता ये. हा अरे वा, व्हेरी गुड. खेळ ना, ते ठेवायचं.
सारी मजा आली. त्या साईडला सगळे रेन डान्स मध्ये नाचत होते, मजा करत होते. आजचा हा आमचा ब्लॉग तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि कमेंट्स करायला विसरू नका. लाईक करा आवडला असेल तर, आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर पण करा, म्हणजे तुमच्या फ्रेंड्सनाही कळेल की हा resort खूप छान आहे. आणि माझ्या ब्लॉगला असंच प्रेम करत राहा, माझे असेच नवीन नवीन video बघत राहा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात प्रथम तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. असेच माझे छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. ये धमाल येते ना, हे नाचतायत हे बघून तुम्हाला पण नाचूसं वाटतंय ना? हो, मग त्यासाठी इथे यावं लागेल आणि मजा करावी लागेल. घेऊन या मग तुमच्या सगळ्या ग्रुप्सना.
आणि त्यानंतर खूप सारी मजा केल्यानंतर आम्ही सगळे खूप दमलो आणि मग वेळ आली ती पेटू पूजाची. मग चला तुम्हाला त्यांच्या किचन मध्ये घेऊन जाते मी. हा आहे त्यांचा किचन. कुठे आहे बरं? अरे अच्छा, अरे अरे हा इथे आहे. हा बघा, हा आहे किचन. आणि किचन मध्ये काय बनतंय बरं? सुरमई फ्राय. वाव, माझी फेवरेट. आणि मला कोलंबीचा पण वास येतोय बरं का. कोलंबीची ग्रेव्ही पण बनतेय. वा वा वा, यम्मी यम्मी. तोंडाला तर पाणीच सुटलंय आणि लगेच आम्ही जेवायला पण बसलो माहितीये का. आणि हे बघा, इथे सगळे मोठी मंडळी जेवायला बसली होती आणि त्या साईडला आम्ही बसलो होतो. मी, माझी मम्मा, आजी, मावशी सगळे आम्ही तिकडे बसलो होतो. नाव्याच्या बाजूला मी बसली होती आणि खूप सारं दमल्यामुळे खूप भूक लागली होती. आणि मस्त मस्त आम्ही चिकन खाल्लं, अरे सॉरी सुरमई खाल्ली आणि भाकरी खाल्ली तांदळाची आणि मज्जा आली. आणि हा बघा, हा एक छोटासा सुगरणीचा खोपा पण मिळाला. आणि मग फायनली आईस्क्रीम.
हाय, मज्जा चालू आहे काय?
कसा वाटला आजचा व्लॉग ते नक्की सांगा. Bye bye friends.
Ready, one two three.